शेतकरी मित्रांनो नमस्कार. जसं की तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहात, आजचा व्हिडिओ खास करून हळद आणि अद्रक पिकावरती आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला व्हॉट्सअपला कमेंट केले आहेत की हळद आणि अद्रकीवरती एक व्हिडिओ बनवा आणि त्याच्यामध्ये आम्हाला सांगा की हळद अद्रक पिकातील जो करपा रोग आहे तो आम्ही कशा प्रकारे कंट्रोल करू शकतो. हरकत नाही शेतकरी मित्रांनो, आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सोप्या भाषेमध्ये सांगणार आहे की जर तुमच्याकडे हळद आणि अद्रक असेल आणि त्याच्यामध्ये जर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाला असेल तर तो तुम्ही कसा कंट्रोल करू शकता. चला तर तुमचा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, पुढे जाण्या अगोदर नेहमीप्रमाणे एक छोटीशी सूचना. तुम्हाला तर माहितच आहे की आपल्याकडे सोयाबीन, ऊस, कांदा, कोथिंबीर, गहू, कलिंगड आणि हरभरा पिकाचे वेगवेगळे शेड्यूल आहेत, जे तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप नंबरवरती PDF स्वरूपामध्ये खरेदी करू शकता. शेड्यूलची किंमत वेगवेगळी आहे. तुम्हाला जर ते खरेदी करायचे असतील तर आम्हाला स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा किंवा याच्या लिंक जे आहेत खरेदीच्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहेत, तिथून देखील तुम्ही हे शेड्यूल खरेदी करू शकता. सूचना समाप्त झालेली आहे. पटकन आपण आपल्या मुख्य विषयावरती येऊया. हळद आणि अद्रक पिकातील करपा रोग. मित्रांनो, करपा रोगाची लक्षणे जर आपण पाहिली हळद आणि अद्रक पिकामध्ये ती अशा प्रकारे तुम्हाला दिसतात. पानांवरती वेगवेगळे करपलेले सारखे तुम्हाला ठिपके दिसतात आणि त्याच्या बाजूने तुम्हाला पिवळसर अशी बरोबर कडा दिसते. सुरुवातीला पानावरती छोटे गोलाकार तपकिरी रंगाचे डाग तुम्हाला दिसायला लागतात. डाग मोठे होतात आणि त्यांचा मध्यभाग पांढरा राखाडी होतो. अनेक डाग एकत्र आल्यामुळे पान करपते आणि वाळून जाते. झाड वरतून खाली वाळल्यासारखे आपल्याला दिसते. ही प्रामुख्याने सोपी लक्षणे आहेत हळद अद्रक पिकामध्ये करपा रोगाची. रोगाची कारण जर आपण पाहिले की हा रोग हळद अद्रक पिकामध्ये कशामुळे येतो, तर हा रोग प्रामुख्याने कोलेटोट्रिकम किंवा टॅफ्रेना ही जी बुरशी आहे त्याच्यामुळे येतो. म्हणजेच हा रोग बुरशीजन्य रोग आहे. मुख्यतः ज्यावेळेस आपल्या प्लॉटमध्ये जास्त पाऊस, अतिरिक्त पाणी किंवा सतत शेतामध्ये राहणारा दमटपणा म्हणजेच आर्द्रता आपण मला म्हणतो, ही जर कंडिशन, हे जर वातावरण शेतामध्ये असेल तर शेतामध्ये ह्या करपा रोगाचा प्रादुर्भाव जास्त आपल्याला दिसून येतो आपल्या प्लॉटवरती. रोगाचे जंतू असलेले कंद वापरल्याने देखील हा रोग पसरतो. म्हणजे समजा तुम्ही जर आधीच करपा रोग ग्रसित किंवा स्पोर असलेले जर कंद वापरले तरी देखील हा रोग पुढे तुम्हाला प्लॉटमध्ये दिसू शकतो. परंतु हे मायनर कारण आहे, मेजर कारण आहे ज्यावेळेस सतत पाऊस असतो, ढगाळ वातावरण असतं, आर्द्रता जास्त असते, प्लॉटमध्ये पाणी जमा असतं, त्यावेळेस तुम्हाला करपा रोगाचा प्रॉब्लेम जास्त दिसतो. आता ठीक आहे, आपण करपा रोग काय आहे, त्याची लक्षणे, त्याची कारणं पाहिलेली आहेत. आता थोडक्यात उपाययोजना पाहूया. प्रतिबंधात्मक म्हणजे लागवडीपूर्वी तुम्हाला काय काय करणं गरजेचं आहे ते आपण पाहूया.
बेने प्रक्रिया करा. हळद अद्रक पिकामध्ये ज्यावेळेस आपण बेण्याची निवड करतो, चांगल्या दर्जाचं बेणं निवडतो, त्यावेळेस आपल्याला त्या बेण्यांवरती बेणे प्रक्रिया करायची आहे आणि मगच त्याची लागवड करायची आहे. बेणे प्रक्रिया करण्यासाठी तुम्ही कंदांना म्हणजेच बियाणांना पेरणीपूर्वी कार्बनडेझिम असेल 1 ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून किंवा मँकोझेब असेल 3 ग्राम प्रति लिटर पाण्यामध्ये मिसळून एक द्रावण तयार करा. तुम्हाला समजा जेवढं आवश्यक आहे 50 लिटर 100 लिटर द्रावण तयार करा. एक 5 ते 10 मिनिटं आपलं जे बेणं आहे त्या द्रावणामध्ये बुडवा, बाहेर काढा, चांगल्या प्रकारे सुकवा आणि मग त्याची तात्काळ त्या ठिकाणी लागवडीसाठी वापर करा. ठीक आहे. बेणे प्रक्रिया म्हणजे प्रतिबंधात्मक म्हणजे प्रिव्हेंटिव्ह मध्ये रोग येण्यापूर्वी काय काय करायचं आहे. एकतर बेणे प्रक्रिया आपण केली. पाण्याचा निचरा, प्लॉटमध्ये कधीही जास्त काळ पाणी साचून राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. अशी व्यवस्था आपल्या प्लॉटमध्ये असणं आवश्यक आहे. ठीक आहे. समजा प्लॉटमध्ये आता करपा आहे तर तुम्हाला काय करणं गरजेचं आहे, तुम्हाला तात्काळ त्या ठिकाणी चांगल्या प्रकारच्या रासायनिक बुरशीनाशकांची फवारणी करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक चार्ट मी बनवलेला आहे, चार्टचा एक फोटो काढून घ्या. चार्टमध्ये मी तुम्हाला वेगवेगळी बुरशीनाशके या ठिकाणी सुचवलेली आहेत. बघा, या ठिकाणी UPL चं साप आहे, बाहेरचं अँट्राकॉल आहे, बाहेरचं नेटिव्ह आहे, इंडोफिलचा अवतार आहे, टाटा रॅलीज कंपनीचं ताकद आहे, सिंजेंटाचा ॲमिस्टार टॉप आहे किंवा सिंजेंटाचं फोलिओ गोल्ड आहे. जसा जसा प्रादुर्भाव जास्त आहे तसं तसं क्रमवार तुम्हाला वापर करायचा आहे. मी तुम्हाला ऑप्शन दिलेले आहेत सगळेच कीटक बुरशीनाशक वापरावे लागतील का नाही, तुम्हाला अदलून बदलून 1 ते 2 बुरशीनाशकाची 10 दिवसाच्या अंतरातून फवारणी करणं गरजेचं आहे. प्रादुर्भाव कमी असेल साप वापरा, थोडा जास्त असेल अँट्राकॉल, नंतर नेटिव्ह अवतार, अशा प्रकारे जर जास्तच प्रादुर्भाव आला तर ॲमिस्टार टॉप आणि फोलिओ गोल्ड तुम्हाला वापरायचा आहे. ब्रँडचं नाव म्हणजे बुरशीनाशकाचं नाव, कंपनीचं नाव, त्याच्यामध्ये काय घटक आहे आणि प्रति लिटर वापराची किती मात्रा आहे मी या ठिकाणी दिलेला आहे. साप वापरत असाल तर 2 ग्रॅम वापरायचा आहे, अँट्राकॉल वापरत असाल तर 3 ग्रॅम वापरायचा आहे, नेटिव्ह वापरत असाल तर अर्धा ग्रॅम वापरायचा आहे, अर्धा ते 1 ग्रॅम वापरलं तरी चालेल. अवतार वापरत असाल तर 2 ग्रॅम वापरा, ताकद वापरत असाल तर 2 ग्रॅम वापरा, ॲमिस्टार टॉप वापरत असाल तर तुम्ही 1 मिलीपर्यंत वापरू शकता आणि फोलिओ गोल्ड तुम्ही 2 मिलीपर्यंत वापरू शकता. सांगितलेलं प्रमाण प्रति लिटर पाण्याचं आहे. आता मित्रांनो, तुम्हाला असा देखील प्रश्न पडतो की या बुरशीनाशकासोबत आपण इतर काही मिसळू शकतो का? 100% मिसळू शकता. तुम्ही गरज असेल, जर रसशोषक किडी असेल, कंदमाशीचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही एखादं कीटकनाशक मिसळू शकता. एखादं टॉनिक जर काळोखी त्या ठिकाणी नसेल, हिरवेपणा नसेल तर बायोविटा एक्स असेल किंवा सागरिका असेल किंवा चिलेटेड मिक्स मायक्रोन्यूट्रंट असेल, इसाबियोन सारखं टॉनिक असेल तर ते टॉनिक तुम्ही मिसळू शकता. आणि ढगाळ वातावरण असेल, पाऊस येण्याची शक्यता असेल किंवा पावसाळी वातावरण असेल तर तुम्ही स्टिकर त्या ठिकाणी अवश्य मिसळायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला मी वेगवेगळी बुरशीनाशकं सुचवलेली आहेत. किती प्रादुर्भाव आहे त्याच्यानुसार क्रमवार तुम्ही ठरवायचा आहे, आपल्याला कुठलं औषध घ्यायचं आहे आणि त्यानुसार तुम्हाला कॉम्बिनेशन बनवून फवारणी घ्यायची आहे.
ओके, महत्वाच्या टिपा. फवारणी करताना तुम्हाला काही टीप देखील आहेत. पहिली फवारणी झाल्यावर रोगाची तीव्रता पाहून, जसं की मी सांगितलेलं आहे, 8 ते 10 दिवसाच्या अंतरानं दुसरी आपल्याला फवारणी करायची आहे. पण एक काळजी घ्यायची आहे, प्रत्येक वेळी औषध बदलून वापरायचं आहे. पाठीमागे जे वापरलं स्टिकर सोडून सगळे औषध आपल्याला बदलायचे आहेत, ज्यामुळे बुरशीनाशकाच्या म्हणजे प्रतिकार क्षमता तयार होणार नाही त्या प्लॉटमध्ये. वेळेवर तुम्हाला निरीक्षण करून वेळेवर उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे, तरच हा रोग त्या ठिकाणी कंट्रोल होतो. मित्रांनो, खूप सोपं आहे, परंतु एकात्मिक उपाययोजना करा. शक्यतो प्लॉटमध्ये वापसा कसा राहील याच्यावरती काळजी घ्या. सारखा ओलावा त्या प्लॉटमध्ये ठेवू नका. आणि हळद अद्रक पिकाबद्दल इतर कोणतेही तुमच्याकडे प्रश्न असतील तर स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आम्हाला मेसेज करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथून आमचं शेड्यूल खरेदी करा आणि तिथून देखील तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.